माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चोरट्याने किचनच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून धान्याच्या कोठीत ठेवलेले दागिने, रोख रक्कम असा बारा लाख तेवीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याची घटना मध्यरात्री दीड ते सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान पाथरी, तालुका बार्शी येथे घडली. पद्मिनी मुकुंद गायकवाड, वय वर्ष चौसष्ट, राहणार पाथरी असे चोरी झालेल्या महिलेचे नाव असून फिर्यादीचे सुपुत्र दिनेश गायकवाड हे वाशिम जिल्ह्यातील रिसोड न्यायालयात न्यायदंडाधिकारी म्हणून कार्यरत असून काही धार्मिक कार्यक्रमानिमित्त संपूर्ण कुटुंबासह ते पाथरी येथे आले होते. कार्यक्रमानंतर पंधरा मे रोजी ते देवदर्शनासाठी कोल्हापूरला रवाना झाले. सोळा रोजी रात्री दहा वाजता घरातील सर्व सदस्य झोपले होते. रात्री एका नातवंडाला भूक लागल्याने किचनचे कुलूप उघडून अन्न दिले. रात्री दीड वाजता परत किचन बंद करून सर्वजण झोपी गेले. सकाळी सहा वाजता उठल्यानंतर दरवाजा उघडला असता शेजारी राहत असलेल्याच्या भावाच्या पत्नीला बोलावून दरवाजा उघडल्यावर किचनचा दरवाजा उघडा दिसला आणि घरात घुसून चोरी झाल्याचा प्रकार उघडा झाला. कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त दिसून आले. धान्याच्या कोठ्या विस्कटलेल्या होत्या. सुनेने देवदर्शनासाठी जाताना दागिने एका डब्यात भरून ज्वारीच्या कोठीत ठेवले होते. मात्र चोरीनंतर तो डबाही गायब झाल्याचे दिसून आले. यात सोन्याचा राणीहार चार तोळे, चार सोन्याच्या बांगड्या पाच तोळे, दोन शॉर्ट नेकलेस एक तोळा, कानातील झुबे एक पॉईंट सव्वा तोळे, विविध अंगठ्यांचे असे दोन पॉईंट पाच तोळे, लहान मुलांचे दागिने एक तोळा, सोन्याचे कडे दहा ग्रॅम, दोन सोन्याचे चेन आठ ग्रॅम, मण्यांचे दागिने, रोख रक्कम पाच हजार रुपये असा बारा लाख तेवीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला आहे. याबाबत श्वान पथकास पाचारण करून तपास केला असता श्वान शंभर फुटाच्या अंतराळात जाऊन घुटमळत राहिले. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर ढोरे, पोलीस उपनिरीक्षक Balaji Walsane, police head constable Rupesh Shelar, Pradeep Kesare यांनी पंचनामा करून या घटनेचा अधिक तपास तप सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोरे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.